नमस्कार मित्रांनो, होमटेक सेटअप गुरु या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लंबिंग विषयी माहिती दिली होती, घरामध्ये कोणतं प्लंबिंग मटेरियल यूज करावं त्यावरती. आज आपण बाथरूमचं प्रोडक्ट घेणार आहे. बाथरूमचं प्रोडक्ट म्हणजे सिंगल लेव्हर डायव्हर्टर आणि थर्मोस्टेट डायव्हर्टर यामधील फरक मी तुम्हाला सांगणार आहे. तर सिंगल लेव्हर डायव्हर्टर हा फक्त थंड आणि गरम पाण्यासाठी यूज होतो. दोन्ही डायव्हर्टर थंड गरम पाण्यासाठी यूज होतात, पण यामध्ये आपल्याला टेम्परेचर सेट केला जात नाही. सिंगल लेव्हर डायव्हर्टरमध्ये तुम्ही डायरेक्ट गरम पाणी घेऊ शकता, एक तर थंड पाणी घेऊ शकता, त्यानंतर तुम्ही <clears throat> दोन्ही मिक्स घेऊ शकता. थर्मोस्टेट डायव्हर्टरचं तसं नसतं. थर्मोस्टेट डायव्हर्टर ह्या युनिक आहे. यामध्ये तुम्ही आपल्या बॉडीला लागेल तेवढं टेम्परेचर तुम्ही सेट करू शकता आणि ते त्या पद्धतीनेच तुम्हाला पाणी देईल. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जर एक वेळेस टाकीमधलं थंड पाणी संपलं, तुमचं गिझरमधून पाणी येतंय किंवा सोलरचं पाणी येतंय, थंड पाणी संपल्यानंतर डायरेक्ट गरम पाणी तुम्हाला त्यातून येणार नाही. दोन्ही पाणी असले तेव्हाच तो तुम्हाला पाणी देतो. त्यामुळे थर्मोस्टेट डायव्हर्टर हा जरा युनिक आहे. तर डायव्हर्टरमध्ये प्रकार खूप आहे. 2 way diverter, 3 way diverter, 4 way diverter, 6 way diverter हे थर्मोस्टेट डायव्हर्टरमध्ये येतात. आणि सिंगल लेव्हर डायव्हर्टरमध्ये तुम्ही single lever diverter, 2 way आणि 4 वे डायव्हर्टर यापर्यंत तुम्ही टाकू शकता. यात तुमच्या बॉडीला लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी सेट करू शकत नाही. त्यामुळे आता ट्रेंडिंगमध्ये चालतंय थर्मोस्टेट डायव्हर्टर. तर मी तुम्हाला थर्मोस्टेट डायव्हर्टर यासाठी सजेस्ट करतोय, कारण आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात, त्यांना कळत नाही कोणता नॉब फिरवायचा, काय फिरवायचा. तर जास्त गरम पाणी आल्याने त्यांना फोड येऊ शकतात, हात जळू शकतो. त्यामुळे थर्मोस्टेट डायव्हर्टर हा खूप युनिक आहे. थर्मोस्टेट डायव्हर्टर टेम्परेचर सेट केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं एकदम हीट पाणी येणार नाही, गरम पाणी येणार नाही तुम्हाला. त्यामुळे थर्मोस्टेट डायव्हर्टरच आपण आपल्या बाथरूममध्ये टाकावं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा प्लंबर येतो. प्लंबर कसा आहे, काय आहे, व्यवस्थित त्याची कामं पाहून तुम्ही काम द्यावे. त्यानंतर प्लंबर हा तुमचा खूप महत्त्वाचा एक विषय आहे. तुम्ही बघता स्वस्तात स्वस्त काम करायला, त्यात काय अर्थ नाही. प्लंबर तुमचा हा चांगलाच हवा आणि प्लंबर मुळेच तुमच्या घराची फिनिशिंग पण येते. कोणतं सजेस्ट त्यांचा पण सल्ला घ्यावा. पर कोणीही घर बांधत असताना प्लंबरचा सल्ला घ्यावा, इलेक्ट्रिशियनचा सल्ला घ्यावा. त्याच पद्धतीने आपले भरपूर प्रकारचे असे युनिक आयटम येतात घरात, ते मी तुम्हाला समोरील एक एक व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच मी मागच्या व्हिडिओमध्ये प्लंबिंग विषयी माहिती दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी प्लंबिंगचा तो व्हिडिओ पाहून त्या पद्धतीने ते करावं. मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये CPVC use करावं का करावं, मी सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.